तर नादखुळा रेसिपीमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. सगळ्यांना गुड मॉर्निंग. आज मी बटाट्याची भाजी बनवणार आहे टिफिनसाठी. त्यासाठी मी चार बटाटे घेतले. चला तर मग बटाटा कापून घेते. हे बघा, कढई घेतली मी, तेल टाकले दोन मग कांदा, टमॅटो, कढीपत्ता आणि आलं लसणाची पेस्ट आहे. चला तर मी आता याच्यामध्ये कढीपत्ता टाकून घेते. आता मी याच्यामध्ये कांदा टाकून घेणार आहे. खूप छान होतो हा बटाटा, तुम्हीही ट्राय करा, तुम्हालाही नक्की आवडेल. आवडल्यास मला कमेंटमध्ये सांगा, लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. आपल्याला कांदा परतून घ्यायचा आहे, थोडासा लाल होतो कांदा करपतो, त्यामुळे मी थोडंसं मीठ घालते. कांदा भाजताना नेहमी आपल्याला थोडंसं मीठ ॲड करायचंच असतं. चला तर आपण आता याच्यामध्ये टोमॅटो ॲड करायचा आहे. थोडंसं आपल्याला टोमॅटो भाजून झाल्यावर ते आलं लसणाची पेस्ट घालायची. आता आपण आल्या लसणाची पेस्ट घातली आहे. आल्या लसूण पेस्ट घातल्यावर अजून जरा टेस्ट येते भाजीला. हे बघा, आता मी याच्यामध्ये बटाटा टाकून घेणार आहे. हे बघा, आपल्याला हे जे मसाले हळद, मीठ, कांदा लसूण, धना पावडर आणि हा घरचा मसाला आहे. आता आपल्याला ह्याला असंच झाकून घ्यायचं आहे, हलवायचं नाही आहे. एक पाच मिनटं शिजून शिजतं आपलं.
आता वरखाली करून घ्यायचं जरा आणि परत आपल्याला एक पाच मिनिटं याला झाकून घ्यायचं. हे बघा, आपली भाजी तयार झाली आहे. मुलांच्या टिफिनसाठी एकच नंबर.